जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा वाळकी खुर्द येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. आज दिनांक फेब्रुवारी एकोणीस दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा वाळकी खुर्द येथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी शाळेचे शिक्षक श्री शेरेकर सर यांनी प्रतिमेस पूजन करून पुष्पहार अर्पण केला. काही विद्यार्थ्यांनी भाषणे केली. श्री शेरेकर सर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी, शिक्षक, गावकरी, अंगणवाडी कार्यकर्ते पवारताई, कदमताई उपस्थित होत्या. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.
आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म पाणी, जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म पाणी, जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्याशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्याशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर, हृदयावर. देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या.